दर्यापूर नगराध्यक्ष निवडणुकीचं तापमान आता शिगेला पोहोचत असून शहरातील राजकीय वातावरण अक्षरशः उसळले आहे. काही दिवसांपूर्वी दोन भावांच्या दोन पत्नी आमनेसामने आल्याने दर्यापूरची निवडणूक ही कौटुंबिक संघर्षातून राजकीय रणांगणात पोहोचली होती. आता त्याच लढतीला आणखी उधाण आले आहे, कारण आज काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दर्यापूरला धावती भेट देत निवडणुकीची दिशा आणि वेग दोन्ही वाढवले आहेत. दर्यापूर शहरात आज सकाळपासूनच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची चहलपहल वाढलेली दिसली. प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्या उपस्थितीत मंदाकिनीताई पाटील भारसाकळे यांच्या पक्षीय बैठका, धोरणात्मक चर्चा आणि प्रचाराची अधिकृत सुरुवात झाली. काँग्रेसने आज स्पष्ट संकेत दिला की या निवडणुकीत ते आक्रमक भूमिकेत राहणार आहेत. सपकाळ यांनी कार्यकर्त्यांना उत्साह वाढवणारे मार्गदर्शन करत दर्यापूरच्या जनतेचे विश्वास पुन्हा काँग्रेसकडे आणायचा आहे, असे आवाहन केले. पक्षाच्या उच्च नेतृत्वाच्या येण्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढताना दिसला, तर दुसरीकडे भाजपमध्ये या भेटीला प्रत्युत्तर कसे द्यायचे याबाबत हालचाल सुरू झाली आहे. कारण याआधी नलिनीताई भारसाकळे यांनी प्रचंड रॅलीसह अर्ज दाखल करत भाजपची ताकद दाखवली होती. त्यांच्या मागील प्रचंड विजयाचा फायदा मिळवण्यासाठी भाजपची रणनीती अधिक जोमाने पुढे सरकत आहे. दोन्ही पक्षांचे बाण ताणले गेले आहेत आणि शहरभर चर्चा तापली आहे. दोन भावांच्या दोन पत्नीची ही अभूतपूर्व निवडणूक आता पूर्णपणे काँग्रेस विरुद्ध भाजपच्या प्रतिष्ठेची लढत बनली आहे. एकीकडे नलिनीताईंचा पूर्वीचा दबदबा आणि भाजपची संघटनात्मक ताकद, तर दुसरीकडे काँग्रेसचे नव्याने सक्रिय झालेले नेतृत्व, प्रदेशाध्यक्षांची भेट आणि मंदाकिनीताईंचे वाढता जनसंपर्क यामुळे दर्यापूरच्या रस्त्यांवर राजकारणाची धाग वाढलेली आहे. मतदारांमध्ये एकच प्रश्न घुमत आहे, ही लढत शेवटी कौटुंबिक तणावापेक्षा राजकीय समीकरणांचे पारडे कसे हलवणार? दर्यापूरच्या प्रत्येक कोपरा या निवडणुकीकडे डोळे लावून बसला असून ही टक्कर आता फक्त आकर्षक नाही, तर राज्यभरात चर्चेचा विषय बनत आहे. पुढील काही दिवसात दर्यापूरचे राजकारण आणखी तापणार हे आज सपकाळ यांच्या भेटीने स्पष्ट झाले आहे.